Snow Music Studio.
प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून यावा अशी आपली सशस्त्र सेना असून आप्तस्वकीयांपासून लांब राहून देशसेवा बजावणाऱ्या वीर सैनिकांप्रती प्रत्येकाने अभिमान बाळगावा. NCC कॅडेट्सच्या मनगटावर राखी बांधून ती राखी सर्व सैनिकांना समर्पित करण्याची संकल्पना स्तुत्य आहे, असे उद्गार उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर SV. Jadhav यांनी काढले. ते धनाजी नाना महाविद्यालयात राष्ट्रीय छात्र सेनेच्या वतीने आयोजित एक राखी वीर सैनिकांसाठी या कार्यक्रमाअंतर्गत बोलत होते. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर कल्पना पाटील, NCC अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत, कॅडेट्स, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्षाबंधनाचा पवित्र उत्सव देशभर साजरा होत असताना आपले वीर सैनिक मात्र आपल्या परिवारापासून लांब आहेत. आपल्या बहिणीकडून त्यांना राखी बांधून घेता आली नाही, म्हणून NCC कॅडेट्सच्या मनगटावरती राखी बांधून सैनिकांप्रती आदर व सन्मान व्यक्त करण्यात आला. नियंत्रण रेषेवर तैनात असणाऱ्या सैनिकांना महाविद्यालयातील विद्यार्थिनींतर्फे राख्या पाठविण्यात आल्या.
चे माननीय उपप्राचार्य डॉक्टर SV. Jadhav sir, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील मॅडम, सर्व NCC cadets आणि सगळ्या भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. खरं तर रक्षाबंधन आपण 19 ऑगस्टला साजरा केला, पण त्या क्षणी असे काही लोक होते की जे अगदी डोळ्यात तेल टाकून अहोरात्र आपल्या देशाची सेवा करतायत, मात्र तिथपर्यंत भगिनी पोहोचू शकला नाहीत किंवा भगिनींकडे राखी बांधायला ते सैनिक घरी येऊ शकले नाहीत. अशांच्या प्रती आदर सन्मान व्यक्त करण्यासाठी नव्हे तर NCC कॅडेटच्या मनगटावरती राखी बांधून सैनिकांच्या प्रती तो आदर निर्माण करण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो आहोत. त्यासाठी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि विनंती करतो की आपण या रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला सुरुवात करा.